सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेनमध्ये. नगर, अजमेर, औरंगाबाद, बबिना, बेळगाव, कन्नूर, देवळाली, कामठी, खडकी, मोरार, नसीराबाद, पुणे, सागर आणि सिकंदराबादसह अनेक शहरामध्ये कॅन्टोन्मेंट बोर्डाचे नागरी क्षेत्रात विलिनीकरण करण्यासाठी सरकारने नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत. कॅन्टोन्मेंट बोर्ड नागरी क्षेत्रात विलिनीकरण होणार आहे. कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या मालमत्तेवरील मालकी हक्क नगरपालिका स्थानिक संस्थेकडे विनामूल्य हस्तांतरित करता येणार आहे. या संदर्भात कॅन्टोन्मेंट बोर्डासाठी मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आली आहे. एका शाळकरी अल्पवयीन मुलीचे अज्ञात व्यक्तीने अपहरण केल्याची घटना नुकतीच घडली आहे. संबंधित अल्पवयीन मुलगी राहुरी शहरातील एका शाळेत शिक्षण घेत आहे. दिनांक तीन जुलै रोजी नेहमीप्रमाणे सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास ती राहुरी येथे शाळेत गेली. शाळा दुपारी बारा वाजता सुटते, परंतु संध्याकाळी सहा वाजूनही मुलगी घरी न आल्याने मुलीच्या आईने आपल्या पतीस सांगितले. दोघा पती पत्नीने मुलीचा शोध घेतला, परंतु मुलगी आढळून आली नाही. याबाबत मुलींच्या वडिलांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात भारतीय न्याय संहिता कलम एकशे सदतीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. राहता येथून अशोकनगर येथे कत्तलीसाठी चाललेली जनावरे शहर पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. गणेशनगर येथून जनावरे खरेदी करून अशोकनगराला कत्तलीसाठी एका टेम्पोतून नेत होते. त्यानंतर सापळा रचण्यात आला. पोलिसांनी अमीर रजाक मनियार याला ताब्यात घेतलंय. त्याचा टेम्पो पोलिसांनी जप्त केला. या चार जनावरांची सुटका करण्यात आली. पोलिसांनी एकूण चार लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. हवालदार कुलदीप परबत यांनी फिर्याद दिली आहे. श्रीगोंदा तालुक्यातील ढवळगाव विसापूर रस्त्याची मोठी दुरवस्था झाली आहे. निंबुई ते पिंपळगाव पिसा दरम्यानचा रस्ता तर वाहतुकीसाठी मोठा घातक ठरत असून येथे छोट्या मोठ्या अपघाताची प्रमाणे वाढले आहे. माजी आमदार राहुल जगताप यांच्या गावाकडे जाणारा हा रस्ता आहे, मात्र त्याला रस्त्याचे स्वरूप राहिलेले नाही. गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याची दुरवस्था झाली आहे. रस्त्यावर जागोजागी मोठमोठे खड्डे पडले असून या रस्त्यामध्ये पावसाचे पाणी साचत आहे. रस्त्याची दुरुस्ती करावी अशी या परिसरातील ग्रामस्थांनी मागणी केली आहे. भरधाव वेगात चाललेल्या ट्रॅक्टरने दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिल्याने दुचाकीवरील महिला रस्त्यावर पडून गंभीर जखमी झाली. उपचारापूर्वी तिचा मृत्यू झाल्याची घटना नगर तालुक्यातील खातगाव ते टाकळी रस्त्यालगत रविवारी सकाळी घडली. कुसुम एकनाथ कुलट असे मृत महिलेचे नाव आहे. कुसुम या त्यांचे पती एकनाथ यादव कुलट यांच्यासोबत दुचाकीवर चालल्या असताना त्यांना पाठीमागून आलेल्या ट्रॅक्टरने त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. त्यात कुसुम यांचा मृत्यू झाला. नगर तालुका पोलीस ठाण्यात ट्रॅक्टर चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्रीरामपूर तालुक्यातील कानेगाव येथे आपसातील वादातून पोलीस ठाण्याच्या बाहेर एकाला मारहाण करण्यात आली. या प्रकरणी बबन पावसे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अनिल हुके, शिवराज मोहिते याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हुके व मोहिते यांनी मारहाण केली, डोळ्यात काढण्याची धमकी दिली, डोक्यात हत्यार मारून जखमी केले, तसेच लाथाबुक्क्यांनी मारहाण करत शिवीगाळ केल्याची फिर्यादीत म्हटले. साखर कामगार रुग्णालयात पावसे यांना दाखल करण्यात आले. आपल्या मुलाच्या प्रॉपर्टीत पहिल्या बायकोचा मुलगा वाटेकरी होऊ नये म्हणून वडील आणि सावत्र आईने कट रचून मुलगा आणि सुनेची हत्या केली. पोलीस तपासात दुहेरी हत्याकांडाची माहिती तपासात समोर आली आहे. या प्रकरणी अकोले पोलीस ठाण्यात काळू काशीनाथ डगळे, हिराबाई काळू डगळे, संतोष काशीनाथ डगळे आणि काशीनाथ लक्ष्मण डगळे या आरोपी विरोधात गुन्हा दाखल केलाय. असंघटित कामगारांच्या विविध मागण्यांसाठी महिला कामगारांनी मोर्चा काढून लोकशाही संघटनेचे राज्य प्रमुख शंकर भैलुमे यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी बस स्थानक परिसरात नगर कर्जत रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करून राज्यातील एक लाख असंघटित महिला कामगारांना घेऊन थेट मंत्रालयावर धडक मोर्चा काढण्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय. शेवगाव व पाथर्डी परिसरातील घरफोडी करणारी टोळी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने शेवगाव गेवराई रस्त्यावरील सरकारी दवाखान्याजवळ पकडली आहे. त्यांच्याकडून सहा लाख त्रेसष्ट हजार पाचशे रुपये किमतीचे साडेनऊ तोळे सोने हस्तगत केले. लखन विजय काळे, गोरख हैनाथ भोसले, सोनाजी एकनाथ गर्जे असे पकडलेल्या तिघांचे नाव आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, फिर्यादी महादेव मुरलीधर मुंडे दिनांक चार जुलै रोजी घर बंद करून शेतात काम करण्यासाठी गेले होते. कोणीतरी त्यांच्या घराचे कुलूप तोडून आत प्रवेश करीत पत्र्याच्या पेटीतील सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा एक लाख ब्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. याबाबत शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. कत्तलीसाठी घेऊन जात असलेल्या वासरांचे वाहन नेवासा पोलिसांनी पकडले. यातून चार वासरांची सुटका करण्यात आली असून दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल संदीप खंडागळे यांनी फिर्याद दिली आहे. निळ्या रंगाची टाटा विस्टामधून सलाबतपूर येथे चार वासरे घोडेगाव येथे कत्तलीसाठी घेऊन जात होते. सदर वाहन अडवले असता चालक पळून गेला. वाहनातील दुसरी व्यक्ती अब्दुल रफिक शेख याला पळून गेलेल्या इसमाचे नाव विचारले असता पंकज सोपान वाहुरवाघ असे नाव सांगितले.
सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.